हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
Neral ते माथेरान या मोहक डोंगर रस्त्यांवरून धावणारी मिनी ट्रेन माथेरानची राणी पुन्हा एकदा आपल्या सफरीसाठी सज्ज झाली आहे. मान्सूनच्या विश्रांतीनंतर ही मोहक रेल्वे सेवा सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून पुन्हा सुरू होतीये, अशी माहिती मध्य रेल्वेनं दिली आहे. दरवर्षीप्रमाणेच सुरक्षेच्या दृष्टीनं जून ते ऑक्टोबर या काळात ही गाडी थांबवली जाते. पण आता हिरवाईनं नटलेल्या माथेरानच्या घाटावरून पुन्हा एकदा या लहानशा ट्रेनचा छुकछुक आवाज दऱ्याखोऱ्यात घुमणार आहे. माथेरानच्या धुक्यातून, वाऱ्याच्या गार झुळकीतून आणि निसर्गाच्या मिठीतून जाणारी ही ट्रेन प्रवाशांसाठी केवळ प्रवास नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव आहे. या मिनी ट्रेनचं वेळापत्रक खालीलप्रमाणे. Neral ते माथेरान दिवसातून दोन फेऱ्या. पहिली ट्रेन नेरळहून सकाळी आठ पन्नास वाजता सुटेल आणि माथेरानला अकरा तीसला पोहोचेल. दुसरी ट्रेन नेरळहून सकाळी दहा पंचवीस वाजता सुटेल आणि माथेरानला दुपारी एक वाजता पोहोचेल. माथेरान ते Neral दिवसातून दोन फेऱ्या. माथेरानहून दुपारी चौदा पंचेचाळीस वाजता सुटेल आणि नेरळला पाच तीसला पोहोचेल. माथेरानहून सायंकाळी सोळा वाजता सुटेल आणि नेरळला सहा चाळीस वाजता पोहोचेल. त्यामुळे आता पुन्हा एकदा पर्यटक आणि स्थानिकांसाठी आनंददायी सफर सुरू होतोय. डोंगर, जंगल, धुकं आणि रेल्वेचा रोमांच या सर्वांचा संगम असलेली माथेरानची राणी पुन्हा एकदा निसर्गाच्या कुशीतून आपल्याला बोलवते. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी दिनेश सुतार, माथेरान.